2 मिनिटासाठी मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं, कारण मला कुणालने हा कार्यक्रम तुमचा शिबिराचा ठेवला होता आणि 4 तारखेला सोमवारी सकाळी 10 वाजता रंगशारदाला हाच कार्यक्रम आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर दोन दोनदा तेच तेच बोलायचं, त्यापेक्षा तुम्ही 4 तारखेला येऊन ऐका, बरं का. तोपर्यंत जरा माझी तब्येत पण थोडीशी काही नरम बिरम नाही, पण सर्दी. तुम्हाला 4 तारखेला
सन्मान्य साहेबांचं स्वागत कुणाल माईन.
2 मिनिटासाठी मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं, कारण मला कुणालने हा कार्यक्रम तुमचा शिबिराचा ठेवला होता आणि 4 तारखेला सोमवारी सकाळी 10 वाजता रंगशारदाला हाच कार्यक्रम आहे. तर दोन दोनदा तेच तेच बोलायचं, त्यापेक्षा तुम्ही 4 तारखेला येऊन ऐका, बरं का. तोपर्यंत जरा माझी तब्येत पण थोडीशी काही नरम बिरम नाही, पण सर्दी खोकला आहे. शंका निर्माण करायच्या ऐवजी शिंका जास्ती निर्माण करतोय मी आता, त्याच्यामुळे तुम्हाला 4 तारखेला तुम्ही सर्वजण 10 वाजता तिकडे वेळेवरती हजर राहा. आज इथे कुणालने आणि सर्व त्याच्या सहकाऱ्यांनी तुमचा एक दिवसाचा शिबिर इथे आयोजित केलेला आहे. मी आत्ता जे तुम्हाला आलोय तेवढंच सांगायला आलोय की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. निवडणुका येतात, निवडणुकांना कशा प्रकारे तुम्हाला सामोरं जायचंय, कशा प्रकारे कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला समोर येणार आहेत, त्या कशा प्रकारे हाताळायच्या आहेत आणि त्याच्यासाठी काय काय करायला लागेल, याच्यासाठीचं हे आजचं तुमचं शिबिर आहे. काय काय विषय आहेत तुमचे? प्रसार माध्यमाशी तुम्ही नाही संवाद साधायचा, हा सोशल मीडिया, हा यांच्याशी तुम्ही नका बोलू, कारण मी सध्या सगळ्यांनाच बंद करून टाकलेलं आहे. काहीही बोलतात. बरं, ज्यांना नेमलंय त्याच्यासाठी त्यांच्याकडे हे कोणाहीकडे जातात, तुला काय वाटतं, त्याला काय वाटायचंय? बरं, ते ऐकून मला काय वाटतं हे बाई बघा ना.
पण आज हा सगळा विषय तुम्ही सर्वांनी अत्यंत गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. कधी निवडणुका लागतील आता काही कल्पना नाही या गोष्टींची, ऑक्टोबर नोव्हेंबर वगैरे बोलतायत, पण आपली तयारी पूर्ण असली पाहिजे या दृष्टिकोनातनं हे शिबिर आहे. इथे मला असं वाटतं यशवंत किल्लेदार पण आलेत कुठे, हां, आणि हा कुठे आपला योगेश आलाय, योगेश आलाय. तर प्रत्येक विभागाची ही अशी शिबिरं 4 तारखेनंतर होतील. आज तुमच्याकडे सर्वांकडे पहिलं शिबिर आज होत आहे. तुम्हाला सर्वांना नयन, त्याच्यानंतर कुणाल, तुम्ही सर्वच जण, तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी आज आलो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.